हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेत राहा, हसत राहा आणि असं हसत हसत माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता माझं तर आवरलं आहे, आता वाजले 8:30 वाजले असतील. तर इकडं गावाकडं कसं थोडंसं लवकर आवरून जातं. तर माझं तर आंघोळ वगैरे आवरलं आहे आणि आता मला रुईला आंघोळ घालायची आहे. तर मी रुईला आधी ब्रश करायला देते आणि मग तिला आंघोळ घालते. आणि इकडं बाबा आले गवत घेऊन गाईला आणि हे आमचं पिल्लू बघा गुळणा करतंय, दात घासायला दिले. आणि इकडं मम्मी करते स्वयंपाक. तर पाणी तापायला ठेवलं आहे आधी, पप्पांची आंघोळ बाकी आहे. तर पाणी तापल्यानंतर ती काळी भाजी करणार ना वांग्याची, वांग्याच्या काळ्या भाजीचा मसाला काढला आहे तिने इथं. आणि इकडं पप्पा वाचताय पेपर आणि इकडं गाई आहेत. आता मी रुईला आधी आंघोळ घालून घेते, कारण मग माझं आवरायचं आहे. इकडे आंघोळ झाली आणि रुईचं चाललं आहे मेकअप, बघू शकते बा केस विचारले. झाला का मेकअप का नाही अजून? टिकली लावून झाली आहे. गंध नव्हतं लावायचा?
नाही.
तिला टिकलीच लावायची.
माया लिपस्टिक द्यायची फक्त.
लिपस्टिक आज नाही लावायची, लिपस्टिकने ओठ काळे पडतात रुई, जास्त नाही लावायची. हां,
थोडी जाते, थोडी राहून दे.
थोडी नाही, ती मावशी बोलल मला तिची ती
मावशी दावंती.
मावशी लाव म्हणती. बरं मग ती आली का तिच्याकडून घे, आता ती वावरात गेली. हां, मला नाही माहिती बाई, मला ती बोलल ना.
माझ्या हाती.
तुझ्या हाताने नको, तिच्याकडून लावून घे. हां, ओठ काळे पडून जातील नाही तर. काय घेतीये तिथं?
शेंगदाणे.
काय डाळ गरम असेल,
नाही गारे.
गरम असत डाळ ती. थोडी घे.
थोडीच घे डाळ, शेंगदाणे घे वाटलं तर.
थोडी घे.
हे बाय डाळ चोळ, डाळ चोळ. बाबा काय म्हणत होते बाई तुला?
अय, आणू का मग चार डुकरं?
नाही.
मग वळायला मी तर बसून का शाळेत जायचं नाही म्हणजे.
नाही. नाही.
शाळेत नाही जायचं नाही नाही का?
तर आता रुईची आंघोळ झाली, आवरलं. आणि इकडं बघू शकता शेळ्या आणि कोंबड्या आहेत बघा. आणि ही रुई पा बाजावर उभी राहिली आहे. तिला बाज म्हणतात, म्हणजे इकडं तरी बाज म्हणतात, काही ठिकाणी खाट म्हणतात, काही ठिकाणी बाज म्हणतात. तर नाचू राहील रुई, नाचू नको. आणि इकडं आहेत गाई, तर गाई बांधलेल्या आहेत. रुई हाय कर सगळ्यांना, दिसते का व्हिडिओ? हां, इकडे बाबा बसलेत, गवत घेऊन आले आणि बसले. कोंबडीच पिल्लू आहे छोटं, कुठे?
तर आता करायचा आहे नाश्ता, तर आम्ही नाश्ता करून घेतो. इकडं रुईला खायला
कंजरी खाई आहे.
तिला करंजी खायला दिली, तर तिने तुम्हाला करंजी खायला बोलवलं. ती काय खोकल्यामुळे आम्ही दिलीच नव्हती, पण आता खोकला कमी झाला आहे, मग दिली. तर ती करंजी खाते. आमचा नाश्ता झाला. नाश्ता झाला आणि त्यानंतर मी घेते इकडं झाडून घेते. म्हणजे नाश्ता करता करता सांडलं होतं, त्यामुळं मग म्हटलं झाडून घ्यावा, कारण बहिणीने एकदा सकाळी सकाळी घर झाडलं होतं आणि त्यानंतर मग नाश्ता केल्यानंतर सांडलं, तर मग पटकन झाडून घेते. कारण कसं म्हणजे मी जरी गावाकडं जरी आले तरी माझं काही ना काही काम चालूच असतं, म्हणजे एका ठिकाणी बसून मला होतच नाही, मी करतच असते काही ना काही, म्हणजे छोटं मोठं. त्यानंतर इकडं कपडे धुते. कपडे म्हणजे बाकीचे कपडे झाले होते, धुतले गेले होते आणि रुईचे आणि माझेच कपडे बाकी होते, कारण आमच्या आंघोळी थोड्या उशिरा झाल्या होत्या आणि तिकडं गावाकडं कसं कपडे लवकर धुवून येतात होतात, त्यामुळं मग आमच्या दोघींचे राहिले होते. म्हटले हे कपडे धुवून घ्यावा, कारण मग जर उशीर झाला तर मग लई केवर पडून राहते आणि दुपार झाली का मग कंटाळा येऊन जातो. त्यामुळे इथं मग पटकन कपडे धुवून घेतले, बघू शकता तुम्ही. आणि गावाकडे कपडे धुवायला पण थोडीशी मजा येते, कारण मोकळं वातावरण असतं, मोकळ्या वातावरणात चांगलं वाटतं कपडे धुवायला.
आई
इकडे चाललं आहे गरम गरम चुलीवरच्या भाकरी आणि भाजी तर झालीच आहे. तर आता जेवण करणार आहे. मस्त काळी वांग्याची भाजी आणि भाकरी आहे आणि दोन्ही पण चुलीवरचंच आहे, त्यामुळे आता मस्त पोटभर जेवण होणार आहे. तर आता मम्मीच्या भाकरी झाल्या की आम्ही सगळे जेवायला बसतो. तो पाटा असा काना झाला ना, तू तिकडंच पडशील नाही, त्यामुळं तो पाट इकडं घे, उन्हातून सावली ते घे पटकन इकडं ये ना इकडं आता.
ते पाट इकडे घे, इकडे सावली ये. चल. सावली ती आहे, उन्हात नको जाऊ. जा असं उन्हात बस म्हणलं तवा नाही.
तर आता वाजले 12 आणि आम्ही करतोय जेवण. तर जेवणासाठी आहे वांग्याची काळी भाजी आणि चुलीवरची भाकरी, तर दोन्ही पण चुलीवरचंच आहे. तर बघू शकता तुम्ही, आता रुई भाकरी खातीये आणि मी रुईला वांग भाजी आणि भाकरी खाऊ घालणार आहे आता. तर आम्ही जेवण करून घेतो, कारण भूक पण लागली आहे.
वांगो नको.
आणि ही म्हणती वांग नको, तर मग वांग नाही खायचं मग काय खायचं? रसा खायचा. बरं, वांग पण खाल्लेलं छान लागतं, भरलेलं वांग बनवले आजीने काळं. आपण मी तुला खाऊ घालते आणि मग बघू कसं लागतं. हां, तर आता आम्ही जेवण करतो, या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. बापा ती काय म्हणते ऐका.
आबाशी आई होती माया जे या.
हा.
आबाशी आई होती माया जे
काय ती भाषा कळत नाही, काय नाही.
माया आबाशी आई होती माया जे या.
2000 रुपये आले मग मला ड्रेस घ्या असं.
नाही.
हा बँकेत मंगा
बँकेत आहे म्हणा,
काय नाही.
नाही.
बँकेत होतो.
तुम्ही तुम्ही मायाने
तुम्ही घेऊन या म्हणा.
मला दिसत नाही बँक, मला दिसत नाही.
चमचा डाया मग.
मला जास्त दिसत नाही.
चष्मा लावा म्हणती, चष्मा मग दिसल.
चष्मा नाही आपल्याकडे.
हाय मावसा.
मावसा काय उपयोग चष्मा?
आईचा आजीचा आहे तो गाला.
आजीचा आजी तू घाल, आजीचं तू घाल,
नाही, तू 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 तू
तू घालायचा.
तुम्ही म्हणायचं, तुम्ही म्हणायचं, तुम्ही म्हणायचं.
तू तुम्ही
मग आईचं तू घाल.
तुम्ही
मला नाही येत नाही, मला येत नाही.
तुम्ही तुम्ही.
इथं मम्मी कपाट ऑर्गनाईज करतेय आणि तिला शोधायची होती पप्पांची मफरल, पण ती मफरल तर सापडली नाही. पण हा पसारा बघू शकतो.
अख्ख्या निम्म्या घरात.
मफलर म्हण, मफलर काय म्हणायचं?
आणि आमचा जोक असं झाला का त्यांनी व्हिडिओ काढ आणि माझ्या लक्षातच नव्हतं, म्हणून जोक झाला आमचा. तर हे बघा, म्हणजे ती मफरल तर काही सापडली नाही, पण इकडं एवढा पसारा तर निघाला बिना कामाचा. मग किती साड्या माझ्या इथं आहे, किती त्यांच्या इथं आहे, सगळं बघून. तर आता एवढं ऑर्गनाईज करून घेतो आम्ही. मी ब्लाऊज शिवायला टाकायला गावात गेले होते, तोपर्यंत रुहिणी तिच्या आजीने हे बा असा उद्योग केला. मग मी काय झालं सांग?
बकरू पळत आलं, त्यानं रुईला धक्का लावला, रुई मग माझ्या अंगावर पडली, त्यामुळं तेल उडलं.
आहे बाई, तेल अनारसा तळत होती आणि रुही तिच्याजवळ उभी होती. ते बकरांनी रुईला धक्का लावला, रुही तिच्या अंगावर पडली. आणि हे बघा कसं तेल उडालं, कसं चटका बसून घेतलाय. ते अनारसे खायचा एवढा उद्योग झाला त्या अनारसासाठी. तर बघू शकता एवढे अनारसे तळले हिनी आणि एवढा चटका बसून घेतलाय. म्हणजे दिवाळीचा फराळ करता करता तर काहीतरी वाढवा करून घेतलंय. तर मी देते रुईला कारल्याचा रस, बघू शकता तुम्ही, तिला खोकला येतोय त्यामुळं घ्या कर. तर रुईने घेतला कारल्याचा रस, तिचा खोकला लवकर जाणार आहे बरं का आता.
हा.
तर आता रुईचा कारल्याचा रस पिऊन झाला आणि खोकला पण कमी झाल्यासारखं वाटतोय. आणि आता मला जेवायचं आहे.
माझे केस खाबा होते मी.
नाही, हात नाही लावत मी. तर आता रुईला पण थोडंसं इकडं गावाकडं आल्यावर कसं थकून जाती, तर मग तिला थोडंसं डोळे बारीक झालेत, झोप येते असं वाटतंय. तर मी आता तिला आधी जेव घालते आणि माझा गावाकडचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, good night.
Bye bye. गुंगेट.